जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून Shindegat आत गेलेल्या पदाधिकारी आणि त्याचबरोबर ती आमदार खासदारांची होते घुसमट. भारतीय जनता पक्षाने जे काही केलं ते करावं लागतं आणि ऐकावं लागतं अशी गत आता Shindegat आची झालेली आहे. तर दुसरीकडे अजित पवारांवरती आरोप करून बाहेर पडणाऱ्या त्याच नेत्यांवरती आता अजित पवारांच्या उमेदवाराचं काम करण्याची वेळ आलेली आहे. तर आता Shindegat आत सर्व काही अलबेल असल्याचं पुन्हा एकदा उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. भारतीय जनता पक्ष आणि Shindegat व अजित पवार गट यांच्यामध्ये जागा वाटपावरून वाकयुद्ध सुरू असतानाच ताजी अपडेट येते ती मित्रांनो Shindegat आसाठी धक्कादायक. सहकारी मित्रांनीच आणि त्याचबरोबर आता आम्हाला या लोकसभेत हा उमेदवार नकोच, ज्या उमेदवाराने इथे काहीच काम केलं नाही ते उमेदवार म्हणजे सदाशिव लोखंडे, जे Shindegat आचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खासदार आहेत, यांचं आम्ही काम करणार नाही, त्यांचं काम करण्यापेक्षा आम्ही या पदाचा राजीनामा देतोय असं म्हणत Shindegat आतील शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज सार्वजनिक राजीनामा दिलेला आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी ठाकरे गटाकडून वाघचौरे हे मैदानात आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा असेच Shindegat आचे नाराज पदाधिकारी पुन्हा एकदा घरवापसीला सुरुवात करणार असल्याचं राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. तर यामुळे हा Shindegat आसाठी अतिशय लोकसभेच्या निवडणुकीत धक्का मानला जातोय. धन्यवाद.